मुलगी वाट लावण्याचा कार्यक्रमच तेवढा वाईट असतो गड्या, फार वाईट असतं. ज्यांनी ज्यांनी मुलीला वाट लावलं ना त्यांना त्यांना ही गोष्ट माहिती आहे. काही जणांनी काही जणींनी मुलीला वाटी लावलं असेल, काही जणींना थोड्याच दिवसामध्ये आपल्या मुलीला त्या ठिकाणी कुणाच्या तरी घरी वाट लावायचं असेल. खरं सांगू, लहानपणी मुलगी म्हणत असते घर आमचं आहे, आमच्या बाबांनी गाडी घेतली आहे. पण तिला माहीत असतं मोठी झाली की लांब कोणाच्या तरी आपल्या घरी जायचं आहे, ज्या घरी आपली ओळख नाही, बाप ज्या घरी देईल ना त्या घरी मला जायचं आहे. मग आडनाव सुद्धा मला त्यांचंच लागणार आहे, गाव सुद्धा तिकडलंच लागणार आहे, कदाचित नाव सुद्धा माझं बदलू शकतं ना, बापानं मला ज्या घरी दिले त्या घरी लावावं लागणार आहे. बऱ्याच माई अशा असतील की त्यांनी इथं आपल्या मुलीला वाटी लावलेलं आहे आणि काही जणींना आपल्या मुलीला वाट लावायचं. मुलगी मला सुद्धा आहे, छोटीशी मुलगी आहे, दहा अकरा महिन्याची छोटीशी मुलगी. मी हा विषय सांगत असलो की मला सुद्धा माझ्या मुलीचं आठवतं, आपण एवढं तळहातातल्या फोडासारखं सांभाळायला असतं मुलीला. खरं सांगतो, अकरा महिन्याचीच मुलगी आहे, दहा अकरा महिन्याची असेल, पण मी कधीतरी हा प्रसंग कथेमध्ये सांगत असलो की माझ्यासमोर माझी सुद्धा मुलगी मला पंचवीस वर्षाची दिसते आणि वाट लावायचा तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. कण्वासारखे मुनी रडले शकुंतलेसाठी, पर्वत राजासारखा पर्वत रडला आज पार्वतीसाठी. पार्वतीसाठी त्या ठिकाणी पर्वतराज रडतायत, मैना माता रडते. जनकासारखे विधेयी महात्मे रडले होते सीतेला वाट लावत असताना. तुम्ही कोणी मुलीला वाट लावलेलं बघितलं असेल. बाप असतो तो लहानपणापासून आपल्या मुलीसाठी करत असतो, जगत असतो. आमच्या गावामध्ये एक माणूस आहे, त्याला विचारलं, काय हो तुम्ही मुलगी वाट लावत असताना थांबत नाहीत? तो म्हटला, महाराज मुलगी कुणाची असू द्या, वाट लावत असताना मी त्या ठिकाणी थांबत नाही. माझ्यासमोर जर माणूस मेलं तर मी ते कुठं सोडून जात नाही, त्यांचा सगळा विधी माझ्याकडे असतो, माझ्या डोळ्यात पाणी सुद्धा येत नाही. पण एखाद्या वेळेला एखाद्याची मुलगी जर गावातली वाट लावायची असली ना तर महाराज माझे डोळे भरून येत आहेत. मी त्याला विचारलं, का रे असं होते बाबा? तो म्हणला, महाराज मेलेलं सुद्धा प्रेतच असतं आणि मुलगी हे सुद्धा वाट लावायचंच असतं तिला सुद्धा, आणि प्रेत्याला सुद्धा वाट लावायचं असतं. बरोबर आहे ना? गावातले रामभाऊ गेले, त्यांना आम्ही वाट लावून आताच आलो म्हणतात ना, तसं एकच आहे महाराज, ज्या गाव मड्याला वाट लावायचं असतं ते शरीर निवांत पडलेलं असतं, पण ते प्रेतच असतं. आणि ही मुलगी जी असते हे सुद्धा प्रेतच असतं.
पण त्या प्रेताजवळ लोक रडत असतात, या प्रेताजवळ प्रेत सुद्धा रडत असतं आणि लोक सुद्धा रडत असतात. आठवा तुमचा प्रसंग, तुम्ही ज्या वेळेला बापाच्या घरावरून नवऱ्याच्या घरी येत होता, सगळ्या गोष्टी आठवत असतात, मित्र मैत्रिणी सगळे असतात. आमच्या गावाकडे कधी आलात तर थेटेगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे, छोटंसं गाव आहे धारूर तालुक्यामध्ये. आमच्या गावावर त्या गावाला यावं लागायचं शाळेत जाण्यासाठी. असं कसं बाळापूरचा स्टॉप आहे तसं आमच्या गावून थेटेगाव नावाचं गाव आहे, तिथे यावं लागायचं. शाळेत जात होतो मी, लहान होतो, एस टीमध्ये मी जागा धरून बसलो होतो. एक बाप मुलीला वाटं लावण्यासाठी आला होता. त्यावेळेला काही गाड्या नव्हत्या, गरीब घरची मुलगी होती ना, मुलीला वाटं लावण्यासाठी तो बाप त्या ठिकाणी आला होता. एस टी निघायली होती. मुलानं त्या मुलीनं बापाकडे बघितलं आणि बापानं मुलीकडे बघितलं, कडकडून मिठी मारली, रडायला लागले. एस टीतले लोक रडत होते, शाळेत जाणाऱ्या मुली सुद्धा रडत होत्या. ज्यावेळेला समोर बघितलं ना त्यावेळेला स्टेरिंगवर मुंडकं ठेवून ड्रायव्हर सुद्धा रडत होता. विचारले, काय हो साहेब तुम्ही का रडताय हो? त्यावेळेला त्या ड्रायव्हरनं उत्तर दिलं, महाराज अजून पंधरा दिवसानं मला सुद्धा माझ्या मुलीला वाट लावायचं आहे. हाडाची काढ रक्ताचं पाणी करत असतो तुमचा बाप. पूर्वी ऐका एवढा प्रसंग, बापानं लहान असं मोठं केलं. एखादा महाराज दिसला, एखादा पाहुणा दिसला की बाप त्याच्याजवळ येत असतो आणि बाप म्हणत असतो, आमच्याकडं मुलगी हो, एखादं स्थळ चांगलं असलं तर बघावं माझ्या मुलीला, वाटलं तर दोन एकर जमीन विकतो, पण माझ्या मुलीला चांगला मुलगा मिळाला पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. बाप त्या ठिकाणी स्वतःच्या घरची भाकरी खाऊन दुसऱ्याच्या दारामध्ये जात असतो, आपल्या मुलीसाठी चांगलं स्थळ बघत असतो. माय तुमचा बाप कधी पोटाला पोटभर जेवला नाही. आठवा तुमचा बाप, तुमच्या पोटाला पोटभर बाप जेवला नाही. माईनं फाटलेलं लुगडं तीन तीन महिने घातलं. माझ्या मुलीचं लग्न आहे, घर बांधायचं होतं आम्हाला, पण ही मुलगी एकदा लग्न लावून वाट लावली की मग आम्हाला घर बांधायचं आहे. ह्या प्रसंग फार वाईट असतो. त्यावेळेला मुलगी मोठी होते, लग्न सोहळा चालू असतो. ऐका, लग्न सोहळा चालू असतो, नवरी मेकअप करत असते, माय सगळ्यांना साड्या देत असते, पण बाप मात्र गेटवर उभा असतो तुमचा, पाहुण्याचं स्वागत करत असतो. या आलात माझ्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आलात ना, कोट्याधीश असू द्या माणूस, गरीब बाप तुमच्या त्या गरीबातल्या गरीबाच्या पायावर मुंडकं ठेवत असतो. माझ्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी आलात ना, मी तुमच्या पाया पडतो.
सगळ्याचे आभार मानत असतो बाप. ज्यावेळेला मुलीचं लग्न चालू असतं, सगळे लोक लग्न मंडपात असतात, पण बाप कुठंतरी लग्नामध्ये मंडपच्या कोपऱ्यामध्ये खांबाला धरून ढसा ढसा रडत असतो, ढसा ढसा रडत असतो. कधी लग्नात गेला तर तुम्ही मुलीच्या बापाकडे लक्ष द्या. माय त्यावेळेला तुळशीमध्ये पाणी घालत असते. तुमच्याकडे पद्धत आहे का नाही माहित नाही, तुळशीमध्ये पाणी टाकत असते, त्या आळ्यामध्ये कळशीतलं पाणी जात असतं आणि माईच्या डोळ्यातल्या पाण्यानं सगळी तुळस भिजून जात असते. माईला सगळं लहानपण आठवत असतं तुमचं. माझी मुलगी जन्माला आली ना तेव्हापासूनच्या सगळ्या गोष्टी माईला आठवत असतात, बापाला या सगळ्या गोष्टी आठवत असतात. रडत असतात, ढसा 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 रडत असतात, ढसा ढसा. ज्या वेळेला लग्न लागलं जातं, बाप सगळ्याच्या पाया पडतो, जेवून जा बरं का, जेवून जा, जेवण करून जा. बापाच्या डोळ्यात पाण्याचा थेंब नसतो, कारण माझ्या मुलीचं लग्न पार करायचंय. आणि त्यावेळेला सगळ्यांना जेवून जा, जेवून जा, मंडप झाडत असतो. सगळे लोक माझ्याकडे लक्ष द्या, सगळे लोक म्हणत असतात, काय म्हणत असतात माहिती? पोटभर जेवा, पोटभर जेवा. पण एकटा मुलीचा बाप लग्न मंगत मंडपामध्ये पंक्ती जातो, हात जोडतो आणि एक म्हणत असतो, पोटभर जेवा बरं का, लागल तेवढंच घ्या, लागल तेवढंच घ्या. मी आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो, हात जोडून, कुणाच्या लग्नाला, कुणाच्याही लग्नाला गेलात ना तर कुणालाही नावं ठेवले तरी चालेल, पण तिथं जेवण जे असतं ना त्या जेवणाला कधी नावं ठेवू नका, कारण ते जेवण वाटुळं करू नका आणि त्याला नावं ठेवू नका, कारण ते दोन घास तुमच्या पोटात घालण्यासाठी त्या मुलीच्या बापानं उभं आयुष्य कुणाजवळ तरी गहाण ठेवलेलं असतं. लक्ष रडत असती माय, बाप सुद्धा रडत असतो. आणि आता मंडपामध्ये बाप असतो तोपर्यंत चार पाच वाजलेले असतात, हाच टाईम असतो, लोक सगळे पांगलेले असतात. मंडपामध्ये एक फोटो काढणं चालू असतं, साडं भरणं चालू असतं. आणि आता वेळेला साडं भरायचंय, कन्यादान करायचंय, म्हणून त्या ठिकाणी बापाला बोलवलं जातं. कन्यादान म्हणल्याबरोबर बापाच्या डोळ्यातून कळकण पाणी येतं की आता थोड्याच वेळामध्ये माझी मुलगी मला सोडून जाणार आहे. पोटचा गोळा आहे, तळहातातल्या फोडासारखं सांभाळ त्या मुलीला. हे छोटी छोटी लेकरं आहेत महाराज, यांना सांभाळायला असतं. ही छोटी छोटी लेकरं आहेत, अजून पाच दहा वर्षाला ही सुद्धा नांदायला जाणार आहेत ना, त्यावेळेला माईचे आणि बापाचे डोळे ढसा ढसा भरून हातामध्ये हात दिला जातो बापाच्या आणि त्या मुलीचा हात ठेवला जातो. कधीतरी तुमच्या बापाचा हात बघा, तर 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 बापाचा हात कापत असतो. अरे कर्ज काढून त्या बापानं तुमचं लग्न लावून दिलं, कर्ज काढून, आणि मग कन्यादान होतं. कन्यादान झाल्याच्या नंतर बाप कोपऱ्यात उभा असतो, पाया पडण्याचा कार्यक्रम असतो. पहिल्यांदा मुलगी मैत्रिणीच्या गळ्यामध्ये पडून ढसा ढसा रडत असते. लहानपणीच्या सगळ्या आठवणी त्या मैत्रिणीच्या गळ्यात पडून रडत असते. मैत्रिणी सुद्धा रडत असतात. पुन्हा चुलतीच्या चुलत्याच्या आजीच्या गळ्यामध्ये पडून मुलगी रडत असते.
शेवटी माईच्या गळ्यामध्ये ज्या वेळेला मुलगी रडते, गळ्यात पडते, डसा डसा रडत असते, आपल्या भावाच्या गळ्यामध्ये मुलगी ज्या वेळेला मुंडक टाकून रडायला सुरुवात करते ना, त्यावेळेला भावाला ती मुलगी एकच सांगत असते, दादा आजपर्यंत बापाची काळजी घ्यायला मी होते रे, याच्यानंतर तू लवकर घरी येत जा, आपल्या बापाला जास्त दिसत नाही, तू संध्याकाळी लवकर घरी येत जा. माझ्या बापाला मागेच एकदा करंट लागला होता, तू जर लवकर आलास ना. आणि आईला विनंती करत असते, आई मी तुझ्या पाया पडते, माझ्या बापासोबत जर भांडण झालं ना तर माझ्या बापाला कधी माघारी बोलू नकोस. आजपर्यंत भांडण मिटवायला मी होते आई, आता तुमचे भांडण या जगात मिटवणार कोणी नाही, मी भांडण मिटवत होते तुमचे. माईच्या पाया पडत असते. बाप लांब कुठंतरी कोपऱ्यामध्ये बसलेला असतो ना, ज्यावेळेला मुलीची बापावर नजर जाते आणि बापावर नजर गेल्याच्या नंतर कधी त्या उपरण्याची ओढणीची गाठ सोडून मुलगी बापाच्या पाया पडायला जाते, पाया पडणं बाजूलाच राहतं आणि गळ्यामध्ये बाप मिठी मारतो, ढोरासारखा रडतो बाप, ढोरासारखा बाप रडत असतो, मुलगी सुद्धा रडत असते. आणि रडता रडता बाप एकच म्हणत असतो, जा बाई जा.
जा पुण्या घरी तू,
आठवा तुमचा प्रसंग, तुम्हाला जेव्हा वाट लावायचं होतं, तुमच्या मुलीला वाट लावायचा प्रसंग आठवा.
सुखाने दाटून
तू कंठ
दाटून कंठ,
आठवा तुमचा प्रसंग. या छोट्या छोट्या मुली इथं बसलेल्या आहेत, यांना थोड्या दिवसामध्ये वाट लावायचं असेल ना, त्यावेळेला मायबापाचे डोळे भरून येत असतात. पार्वती मातेला वाट लावल्या जातंय, ढसा ढसा रडत असतो बाप, मुलीला आशीर्वाद देत असतो, जा लाडके जा.
हातात बाळ पोटी ओठात बाळ भाषा रमलो तुझ्या सवे गिरवीत श्री गणेश वळवून अक्षराने केले तुला शाने जा तुझ्या घरी
नून आप आठवा तुमचा प्रसंग, आठवा तुमच्या मुलीचा प्रसंग आठवा. तुम्हाला जायचं आहे थोड्या दिवसामध्ये, तो प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर उभा करा. तुमचे डोळे भरून.
दाटून कंठ दाटून कंठ
मुली तर रडत असतात दादा, मुली ढसा ढसा रडत असतात. खरंच सांगतो, मुलगा सुद्धा रडत असतो, भाऊ सुद्धा रडत असतो ढसा ढसा. माझ्या बहिणीकडे वर नजरेने जरी बघितलं तर एखाद्याची मान कापून टाकण्याची तयारी त्या भावाची असते ना, पण तो भाऊ सुद्धा रडत. एखाद्या वेळेला एखाद्या नवरी मुलीला जर माय नसेल ना, तर ती मुलगी ज्या वेळेला लग्न मंडपामध्ये उभी राहते त्यावेळेलाच ती रडत असते. आमचा लग्न प्रसंग होता, मला चांगला आठवतंय. सगळे लोक आशीर्वाद देण्यासाठी महाराज मंडळी आले होते. मंडप गच्च भरलेला होता, सीमाताई मंडप गच्च होता. मी ज्या वेळेला स्टेजवर आलो ना त्यावेळेला मी मंडपकडे लक्ष टाकलं आणि माझ्या डोळ्यांना धीर सोडला, कारण त्या मंडपमध्ये मला सगळे दिसत होते, पण मंडपमध्ये आमचे मायबाप दिसत नव्हते. लाल शाल घेतलेली बाप, दाढी वाढलेला बाप ज्या वेळेला दिसतो ना त्यावेळेला लग्नाला शोभा असते. मी सगळीकडे बघत होतो, माय कुठे दिसत नव्हती, बाप कुठे दिसत नव्हता. ज्यावेळेला मी मंगल अष्टिका होत होत्या, अक्षदा पडत होत्या ना, त्यावेळेला मी तासभर ढसा ढसा रडत होतो. माईची आठवण येत असते, बापाची आठवण येत असते. वाट लावत असताना लहानपणापासून माईनं किती पदरात घेतलं तुम्हाला. तुमच्याकडून एखादी चूक झाली, आई मी तुझ्या पाया पडते, पप्पाला सांगू नकोस, नाही मी आल्यावर आता पप्पाला सांगणार म्हणते, पण ती आईनं कधीच आपली चूक आपल्या बापाला सांगितली नाही. आता तू आले, तुझे पप्पा आले की सांगणार, फक्त भीती दाखवायची. पण मुलीची काळजी ही नेहमी आईनं घेतली. वाट लावत असताना सगळा प्रसंग आठवत असतो, बापाला सुद्धा सगळं आठवत होतं. पर्वतराज आणि मैना माता पार्वतीला वाट लावत असताना आशीर्वाद देत होते, जा बाई जा.
कसा निरोप तुटतात धागे हा देह दूर जाता मन राहिले मागे धर्मात्मजा दुजाचे ज्याचे तयास द्यावे जा आपुल्या घरी तू जा आपुल्या घरी तू जा लाडके सुखाने
तू न कंठ येतो, दाटून कंठ येतो, दाटून कंठ. मैना माता आणि पर्वतराज पार्वतीला वाट लावतायत. पार्वती माता ही आता त्या ठिकाणी डसा डसा रडते. पार्वती माता सुद्धा आता डसा डसा रडते. पर्वतराज सुद्धा रडत असतात. शिवजीचे सुद्धा आता डोळे पाणावले जातात, कारण खूप दिवस तिथं राहिले होते ना, कैलासावर जायची वेळ झाली होती. ऐका माझं, मला असं वाटतंय आता तर कथा कुठं सुरू झाली, असं वाटतं अजून आठ दिवस चालली पाहिजे. बरोबर आहे ना? बरोबर आहे नाही? असं अजून आठ दिवस चालली पाहिजे वाटतं. बंद व्हावी वाटतं उद्या कुणाला वाटतं? उर्मिला ताई उद्या बंद झाली पाहिजे. आई वाटतं कधी असं वाटतं ही कथा अजून आठ दिवस चालली पाहिजे. पण आता हा आनंद आहे, आज सुरू झाल्यासारखी वाटते आता कुठंतरी, पण ही कथा आता उद्या संपवावी लागणार आहे. जसा मुलगी निरोप घेत असते बापाचा आणि माईचा, तसं आम्हाला सुद्धा आता उद्या बाळापूरकरांचा निरोप घ्यायचा आहे. आपण दिलेलं प्रेम आम्ही पुन्हा कथेच्या निमित्तानं कधी नाही आलो तरी चालेल, पण आपलं प्रेम आम्ही आयुष्यभर कधी विसरणार नाही. आपलंही प्रेम असंच कायमस्वरूपी असावं एवढी प्रभूकडं प्रार्थना आहे. एक सांगू, इथून गेलं की आम्हाला दुसरी कथा आहे. आम्ही परवा दुसऱ्या स्टेजवर बसू, पण खरं सांगतो वहिनी, खरं सांगतो तुम्हाला, कथा तीच असेल पण समोर तुम्ही नसणार आहेत याचं फार मोठं दुःख असेल. त्यावेळेला तुमची आठवण आम्हाला कायमस्वरूपी आल्याशिवाय राहणार नाही. हे नातं असतं दादा, हे सात दिवसाचं नातं आहे, घट्ट नातं झालं ना आता, आता तर एवढं घट्ट नातं झालं, आता काही झालं तर हे नातं कधी तुटणार नाही. पार्वती मातेला वाट लावतायत.
कैलास पर्वताच्या दिशेने निघत असताना आताच त्या ठिकाणी मैना माता पार्वती मातेला काही संदेश देते. पार्वती मातेला सांगते की पार्वती, चाललीस बाई तू आता सासर घरी, पण जात असताना एक लक्षात ठेव,
हो सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो,
ससुर सेवा कर, सास ससुर गुरु सेवा कर, सास ससुर गुरु सेवा. मैना माता सांगते, जा पार्वती, ज्यावेळेला आपल्या नवऱ्याच्या घरी जाशील त्यावेळेला हे शिकवलं पाहिजे. मला असं वाटतंय आपण भरपूर रडतो, पण आपली मुलगी वाट लावत असताना मुलीला या गोष्टी शिकवल्या पाहिजेत जी मैना माता आपल्या मुलीला शिकवते. काय शिकवते?
पति रुख लाखी अयस अनुसरे हो, पति रुख लाखी अयस अनुसरे हो, पति रुख लाखी अयस अनुसरे हो,
सास ससुर गुरु सेवा कर हो, सास ससुर गुरु
सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो,
सास ससुर गुरु सेवा कर हो. पार्वती जा, सासरला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळे आपले नसतायत. सासऱ्याची सेवा कर, सासूची सेवा कर, करहु शंकर पद पूजा, शंकराची पूजा कर. आपल्या नवराचा शब्द हा प्रमाण असतो, पती आपला परमेश्वर असतो. या गोष्टी पार्वती मातेला मैना मातेने शिकवल्या. तुम्हालाही विनंती आहे, मुलगी वाट लावत असताना चांगल्या गोष्टी शिकवा, जेणेकरून तिचं नाव निघलं पाहिजे. आणि माय का शिकवत असते दादा? लहानपणी माय शिकवायची, असं वाग, तसं वाग, असं कर, तसं कर. का शिकवती माहितीये? ज्या वेळेला मुलगी नांदायला जात असते, नांदायला गेल्याच्या नंतर एखादी गोष्ट जर तिला नाही आली, नाही आली ना, तर सरळ सरळ सासू एकच म्हणत असते, तुझ्या माईनं तुला हे शिकवलं का? कुणी? तुझ्या माईनं तुला हे शिकवलं का? त्यावेळेला मुलीचं एवढं प्रेम असतं माहेरावर, ती म्हणते, खबरदार सासूबाई, मला जिवंत मारून टाकलं तरी काही हरकत नाही, पण माझ्या सासूचं, माझ्या माईचं नाव तुम्ही घेऊ नका. मला इथं मारून टाका, पण माझ्या आईचं नाव घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
<coughs> मी आपल्याला सांगतो, म्हणून मुलीला चांगलं शिकवा, कारण त्या ठिकाणी तुमचे नाव निघत असतं. तुम्ही जर चांगली सुगरण मुलगी असेल तर माईनं चांगलं शिकवलंय, बापानं चांगलं शिकवलंय, हेच संस्कार आहेत का तुमच्या आई वडिलाचे, असंच म्हटलं जातंय ना. अरे बोला ना, अरे बोला ना, सासूरवासनी आहेत ना तुम्ही सगळ्या, असंच म्हटलं जातंय ना. हे शिकवलं का गं तुझ्या माईनं, हे शिकून आलीस का गं, अगं येतच नव्हतं तर लग्न तरी कशाला केलंस. ऐकून घ्यावं लागायचं. आता काळ बदलला, आता तसा काळ राहिला नाही. एक काळ असा होता, आम्ही लहान होतो, आमची आई गेली त्यावेळेला पहिलीला होतो शाळेमध्ये. आमच्या आम्हाला चांगलं कळते, आमची आजी चार सुना होत्या महाराज, सासू हा सुनाला मारत होत्या. आता नवऱ्याला सुद्धा मारण्याचा अधिकार नाही. कोण मारतो नवरा, कुठं राहिलंय काय आता, आता उलटं झालंय सगळं. एक काळ असा होता, एक काळ असा होता, आम्ही शाळेत जात होतो ना, मास्तर गावातच राहत होते, गावातच राहायचे शिक्षक त्या काळामध्ये, बरोबर आहे ना. गावात अरे मास्तराच्या गल्लीला त्यांच्या रस्त्यावर सुद्धा दिसलं तर दुसऱ्या दिवशी शाळेत जाण्याची भीती वाटायची. रस्त्यावर मास्तर मारायचे, रस्त्यावर. एक काळ असा होता भरत महाराज की गुरुजी विद्यार्थ्याला मारायचे. आता बदललाय, नाही कळलं तुम्हाला मी काय म्हणलो ते. गुरुजी विद्यार्थ्याला मारायचे. आता जर काही कमी जास्त झालं तर सर शाळा सुटल्यावर भेटू, असं झालं. त्यामुळे शिक्षण कमी झाले. ताई, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.